लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभेचा पेच काही केल्या सुटण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. सुमारे 27 दिवसापासून महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे प्रचाराला लागले आहे. मात्र महायुतीचा जागेचा आणि उमेदवारीचाच फैसला अद्यापपर्यंत झालेला नाही. आता या ट्विस्टमध्ये सुरुवातीला थोडे मागे असलेले नाव पुढे येत आहे. राजाभाऊ वाजे यांना आता सिन्नरमध्ये रोखायचं झाल्यास राष्ट्रवादीचे आमदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या नावाचा विचार सुरू झालेला आहे. राष्ट्रवादीतून मंत्री chhgan bhujbal यांनी माघार घेतलेली असली तरी देखील त्यांनीही राष्ट्रवादीचा दावा कायम असल्याचं म्हटलंय. त्यात आमदार ॲडव्होकेट कोकाटे यांचं नाव सध्या अग्रभागी आहे. वस्तुतः शिवसेनेचे युवा नेते श्रीकांत शिंदे यांनी नाशिकमध्ये येऊन हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा केल्यावर महायुतीतील पक्षांना धक्का बसला. तेव्हापासून नाशिक राज्यभर चर्चेत आलेलं आहे. परंतु सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नावाची घोषणा विजय करंजकर यांच्या ऐवजी करण्यात आल्यावर महायुतीसमोरील संकट अधिक वाढलंय. आता वाजे यांचा प्रचार खूप पुढे गेलेला आहे. सिन्नरमध्ये वाजे यांना मोठं समर्थन मिळेल हे अडाखे आत्तापासूनच बांधले जात आहेत. वाजे यांच्यासारख्या स्वच्छ प्रतिमेसमोर उमेदवार देणं हा महायुतीसमोरील खरा पेच आहे. किंबहुना यामुळे आता सिन्नरचे आमदार आणि वाजे यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी ॲडव्होकेट कोकाटे यांचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. कोकाटे यांच्या नावावर राज्यस्तरावर खलबत सुरू आहेत.
मी स्वतः सुरुवातीपासून कधीही इच्छुक नव्हतो, परंतु आता ही जागा कुठल्या पक्षाला सुटते आणि कोणता पक्ष निर्णय घेणार आहे त्यावर सर्व अवलंबून आहे. परंतु माझ्या पक्षाने दादांनी जर आदेश दिला तर मी निवडणूक लढवायला तयार आहे. नाही, फरक पडण्याचं काही कारण नाही. निवडणूकच जिंकेल मुळात मी, कारण सिन्नरमधनं मी मताधिक्य घेऊन बाहेर पडेल. त्यामुळे इतर पुढे मतदारसंघ मला सिन्नर, इगतपुरी हे माझे मतदारसंघ आहे. दोन्ही पण मतदारसंघामध्ये मी खूप मोठ्या मतांनी पुढे जाईल. त्यामुळे नाशिक शहरातही माझा खूप स्वतःचा संपर्क आहे. गेली 40 वर्ष मी नाशिक शहरामध्ये राहतो आणि माझे महाविद्यालय शिक्षण नाशिकमध्ये झालेलं आहे. नाशिकमध्ये 5000 1975पासून मी नाशिकमध्ये आहे आणि 75 सालापासून जे महाविद्यालयामध्ये 5-5 हजार लोकांची मुलांची जी स्ट्रेंथ असायची ते सर्व मुलं मी विद्यार्थी दशेमध्ये राजकारणात असल्यामुळे सर्व मुलं माझ्याशी निगडीत आहेत. त्यांची कधी ना कधी कशी ना कशी तरी माझी ओळख झालेली आहे, संपर्क आहे माझा. त्यामुळे नाशिक शहर हे माझ्या दृष्टिकोनातून मी जेव्हा लाख आणि 1.5 लाख मतं होते नाशिकचे तेव्हापासून मी नाशिक पाहिलेलं आहे. त्यामुळे नाशिकच्या शहरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये माझे ओळखीचे लोक आहेत. त्यामुळे नाशिकमध्ये मला फार काही काळजी करण्याची कारण नाही.
दरम्यान राष्ट्रवादीच्या आमदारांची संख्या सर्वाधिक असल्यानं त्याचाही फायदा माणिकराव कोकाटेंना मिळू शकतोय. नाशिक शहरातील मतदारसंघामध्ये कोकाटे हे परिचित आहे, त्यामुळे शहरात जिथे वाजेंना खूप कष्ट करावे लागतील तिथे कोकाटे अधिक प्रभावी ठरू शकतात. या सगळ्या शक्यतांचा विचार सध्या सुरू आहे. त्यामुळे शिवसेनेकडे जागा राहिल्यास हेमंत गोडसे किंवा राष्ट्रवादीचा विचार झाल्यास माणिकराव कोकाटे यांच्या भोवती सध्या चर्चा फिरत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.